खंडोबा वस्तीतील नागरिकांचा पंधरा दिवसापासून संपर्क तुटला, ग्रामस्थांनी केली मुख्यमंत्र्यांकडे हेलिकॉप्टरची मागणी. बीड जिल्ह्याला मुसळधार पावसानं झोडपून काढलं आहे. या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील नद्यांना महापूर आला असून अनेक गावांमध्ये नदीचं पाणी शिरलं आहे. आष्टी तालुक्यातील वाघळूज येथील खंडोबा वस्तीमध्ये गेल्या पंधरा दिवसापासून पाचशेहून अधिक नागरिकांचा संपर्क पूर्णपणे तुटला आहे. पावसामुळे बंधाऱ्यावरचा रस्ता वाहून गेल्यानं नागरिकांना उपासमारीची वेळ आली आहे. अन्नधान्य, दूध आणि किराणा दोरीच्या साहाय्यानं आणण्याची वेळ ओढवली आहे. ग्रामस्थ मथुरा पवार यांनी भावनिक आवाहन करत मुख्यमंत्र्यांकडे हेलिकॉप्टरची मागणी केली. पूल मंजूर झाला म्हणतात, पण आम्हाला तोपर्यंत हेलिकॉप्टर द्या, पूल तयार झाला की परत घ्या, असं त्यांनी सांगितलं. दरम्यान शाळकरी मुलांना आणि वृद्धांना जीव मुठीत धरून बंधाऱ्यावरून जायची वेळ येत आहे. ग्रामस्थांनी शासनाने तातडीनं मदत करावी अशी मागणी केली आहे.
रोशे वाघळूज गावची मदतनीस आहे आणि मला शाळेत जाता येत नाही लहान लहान मुलं घेऊन, आणि कसं जायचं हेच कळत नाही. आम्ही दोघे जणी असतो जायला आणि मुलं घेऊन जाता येत नाही. हे शाळेतले मुलं पण कसे जाते, आम्ही कसं जायचं शाळेत? किती दिवस आम्ही जवळजवळ महिना दीड महिना झालाय. मग मुख्यमंत्र्यांनी हेलिकॉप्टर काही द्यायचं, आमची सुविधा करायची, आमचं सरांना हे सांगायचं आम्ही कसं जायचं कसं यायचं. सारे आम्ही असे झेलून पाण्यातून फेकून राशन घेतलेलं आहे. कसं खायचं कसं प्यायचं काय करायचं आम्ही? आ मग एवढे नाही जायचं का आम्ही? सारे महिला आहेत, कोणाचं दुखतंय खुपतंय आणि काय करायचं कसं जायचं? आ उपासाचे आमचे हाल झाले, आम्ही फराळ सुद्धा नाही खाल्लं. लोकांकडून फेकू फेकू उसने पावशेर पावशेर शाबू तांदूळ घेतले एकूण एकूण, तेव्हा आम्ही खाल्लेले आहे सारे यांनी. काय करायचं आम्ही? बहिणी येत ना मुख्यमंत्र्याची, मग आमची सोय करायची ना यांनी काहीच नाही केलेलं. आम्हाला काहीतरी द्या ना, सुविधा द्या आम्हाला, आम्हाला अन्नधान्य द्या, आम्हाला काही पण रस्ता द्या. रस्ता पहिला मुख्य आहे, आमचा रस्ता क्लिअर करा, एवढंच मागणी आहे आमची. अश्रू येते तेवढे हाल झाली, एवढे माणसं ही झालेत, म्हणजे एकूळ झालेले माणसं येते, यांनी काय करायचं? रानाची वस्ती आहे, उद्या कुठून काय खायला आणायचं सांगा मला. हे आम्हाला लाईट नव्हती, अंधार होता, खंबले तुटले, खंबले पडले, आम्ही करायचं काय? पाणी नाही, कुठून पाणी प्यायचं, कसं प्यायचं?
खरी परिस्थिती. दळण घेऊन आम्ही अशी डोक्यावर जातो, बाया बाया खायला अन्न नव्हतं, आम्ही कसं रशी धरून गेलेलोय.
खायला अन्न नाही आम्हाला, पीठ नाही.
कसं काय करायचं आमच्या लेकरा बायांनी कसं काय करायचं?
आमच्या लेकराच्या लेकराच्या चपला बुडत आहेत.
शाळा बुडती आमची, पंधरा पंधरा दिवस महिना महिना शाळा बुडती, धरून धरून पोरांना नेते.
आमचे लेकरच गेले पाण्यात, आम्ही काय करणार?
आणि लहान लेकरं तर जातेच नाहीत आमचे, आम्ही जातो बळच. कसं जायचं? चक्र येतात, असे डोळे बिंगत बायांचे. कुठं जायचं, कसं जायचं?
आम्ही आजारी पडलो तर आठ दिवस झाले.
आ आजार पडलं तर जाता येत नाही आम्हाला, दवाखान्यात सुद्धा जाता येत नाही. काय करायचं मग? बात नाही, कुणी सुद्धा आलेलं नाही आमच्याकडं.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Beed.